नमस्कार, मी अक्षता, स्वागत आहे तुमचं Akshata's Recipe मध्ये.
आज आपण बनवणार आहोत झणझणीत आणि चविष्ट अंडा करी, ते पण मराठी स्टाईलने. अंडा करी ही बनवण्यासाठी खूप सोपी आहे आणि त्याची टेस्ट म्हणाल तर ती अतिशय उत्तम लागते आणि करायलाही ती खूप सोपी आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम मी इथे 6 अंडे घेतलेली आहेत, त्यात मी थोडंसं मीठ टाकत आहे. आता याला फास्ट फ्लेमवर एक उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा, उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम मी स्लो करत आहे. आता यानंतर मी यावर झाकण ठेवून अंडी 20 ते 25 मिनिटे झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. तोपर्यंत आपण इकडे मसाल्याची तयारी करूया. इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्यात थोडंसं तेल टाकून परतून घेणार आहे. अंडी आपली शिजतात तोपर्यंत आपली वाटणाचीही तयारी होऊन जाते. हे पहा, खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. आता मी त्याला एका डिशमध्ये काढून घेत आहे. यानंतर आता मी त्याच कढईमध्ये एक उभा चिरलेला कांदा टाकलेला आहे आणि एक मोठा टोमॅटो टाकलेला आहे. थोडंसं तेल, याला पण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्या कांदा टोमॅटोला कलर आलेला आहे. त्याच्यातच मी आता लसूण आणि अद्रक टाकत आहे. आणि थोडीशी कोथिंबीर पण मी त्यात ॲड करत आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. याला छान 1-2 मिनिटे परतायचं आहे. कांदा टोमॅटोमध्ये हे अद्रक, लसूण, कोथिंबीर जे आहे ते छान भाजलं जातं. हे बघा, हे वाटण आता एकत्र बारीक वाटून घ्यायचं आहे. अंडी आपली शिजलेली आहेत.
आता याला थंड पाण्यात ठेवून आपण याची साल काढून घेऊया, म्हणजे याचं कवर काढून घेऊया. हे बघा, इथे मी कवर काढून घेतलेला आहे. आता मी याच्या मधोमध एक उभी रेष मारून घेत आहे चाकूच्या साहाय्याने. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याचे 2 खाप करू शकता. अशा पद्धतीने होल केल्यामुळे मसाला आतपर्यंत जातो, ज्यामुळे भाजीला आणि अंड्याला छान चव येते. आता मी एका कढईमध्ये तेल टाकत आहे. तेल गरजेनुसार टाका. तेल गरम झालेलं आहे. इथे मी एक उभा कांदा चिरून घेतलेला आहे, तो मी यात टाकलेला आहे. याला आपल्याला ब्राउनिश कलर येईपर्यंत परतायचा आहे. हे बघा, कांदा आपला परतलेला आहे. आता आपण जे वाटण केलं होतं ते मी यात टाकत आहे. याला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. एक साइड मी गरम पाणी तापण्यासाठी ठेवलेलं आहे, जे आपण अंडा करीला यूज करणार आहोत. 4 ते 5 मिनिटे झालेली आहेत. आता मी यात हे सुके मसाले टाकत आहे. त्यामध्ये मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, घरगुती काळा मसाला, थोडीशी हळद आणि चिकन मसाला वापरलेला आहे. याला छान प्रकारे परतत राहायचं आहे. यात मी थोडंसं गरम पाणी ॲड करत आहे. मिक्स करून घ्यायचं. याला सतत परतत राहायचं आहे. 2 मिनिट झाकण ठेवायचं आहे, ज्यामुळे आपल्या मसाल्यांना तेल सुटतं. हे पहा, आपल्या मसाल्यांना तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता जे बाकीचं गरम पाणी होतं ते मी यात टाकून घेत आहे. मिक्स करून घेऊया.
आता मी यात चवीनुसार मीठ टाकत आहे. एकदा मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून एक उकळी काढून घ्यायची आहे. हे बघा, आपल्या करीला उकळी येत आहे, तुम्ही पाहू शकता. उकळी आल्यानंतर आपण आता एक एक करून यामध्ये अंडी सोडणार आहोत. अंडी सोडलेली आहेत. आता आपण याला झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनिटे स्लो फ्लेमवर भाजी आटवून घ्यायची आहे. 5 ते 6 मिनिटे झालेली आहेत. आता मी यावरतून कोथिंबीर टाकत आहे. हे बघा, तयार आहे आपली अंडा करी. रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा. तयार आहे आपली गरमागरम अंडा करी. याला आपण अंड्याची भाजी देखील म्हणतो. तुमच्या साईडला याला काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा.